Hello everyone, Sarika's authentic रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण संक्रांत स्पेशल तिळाची वडी बनवणार आहे. अगदी खमंग खुसखुशीत अशी ही वडी होते आणि फार दिवस आपण ही स्टोअर करू शकतो. महिना दोन महिने ही वडी टिकते. खूप छान प्रकारे एकदम क्रिस्पी अशी ही वडी बनते. रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा. इथे मी एक वाटी तीळ घेतलेला आहे, गावरान तीळ घेतलेला आहे. गावरान तीळपासून वडी बनवली तर टेस्टला खूप छान प्रकारे होते, म्हणून थोडेसे गावरान तीळ वापरलेले आहेत. एक वाटी मी इथं तीळ छान प्रकारे भाजून घेणार आहे. मीडियम गॅसवरती पाच मिनटं आपण तीळ छान परतवून घ्यायचे. तीळ अशा प्रकारे हलवत राहायचे आणि छान प्रकारे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तीळ आपले भाजले की तटतट असा आवाज येतो, तीळ उडायला लागतात म्हणजे आपले तीळ भाजले समजायचे. गॅसची फ्लेम बंद करायची आणि दोन मिनटं आपण अशा प्रकारे तीळ छान हलवून घ्यायचे, म्हणजे ते खालून करपणार नाहीत. म्हणून अशा प्रकारे गॅसची फ्लेम बंद केल्यानंतरही दोन मिनटं आपण हे तीळ हलवून घेणार आहे. आता आपण तीळ छान थंड करून घ्यायचे. साईडला आपण एका कढईमध्ये दोन चमचे तूप घेतलेलं आहे. तूप गरम करून घ्यायचं. तूप गरम झाल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये एक वाटी गूळ घेणार आहे. तुम्हाला गूळ जितका वडी गोड आवडते त्याच्या हिशोबाने तुम्ही गुळाचं प्रमाण कमी करू शकताय. एक वाटीपेक्षा थोडासा मी कमी अशा प्रकारे हे गूळ घेतलेला आहे. तुम्हाला थोडंसं जास्ती गोड आवडत असेल तर तुम्ही एक वाटी तिळला एक वाटी गूळ घेऊ शकताय. आता आपण हा गूळ छान मेल्ट करून घ्यायचा. अशा प्रकारे छान असा हा गूळ मेल्ट झालेला आहे. पाहू शकताय असं पूर्णपणे आपल्याला त्यातले सर्व गुळामधले खडे विरघळतोपर्यंत छान प्रकारे हा मेल्ट करून घ्यायचा. अशा प्रकारे छान असा गूळ मेल्ट झालेला आहे. पाहू शकताय त्यातले सर्व खडे असे छान प्रकारे मेल्ट करून घ्यायचे. आपल्याला हा पाच मिनटं अशा प्रकारे छान गूळ हलवत राहायचा. छान मीडियम फ्लेमवरती आपण हा गूळ हलवत राहायचा, म्हणजे तो खालून लागणार नाही. कलर थोडासा चेंज होतो गुळाचा, पाहू शकताय. अशा प्रकारे थोडासा कलर चेंज झाल्यानंतर आपला पाक व्यवस्थित रेडी झालाय का चेक करून बघायचा. त्याच्यासाठी मी एका प्लेटमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपण ह्याचे एक दोन थेंब टाकायचे आहेत.
दोन तीन थेंब टाकल्यानंतर थोडंसं थंड झाल्यानंतर हाताने आपण चेक करून बघायचं. हे जे छान असं कडक हाताला लागलं तर हा आपला पाक रेडी आहे. नाहीतर तुम्ही हे खाऊनही बघू शकता, एकदम कडक असं कुरकुरीत लागलं तर हा वडीसाठी आपला छान एकदम कडक झालं पाहिजे, मग आपल्या छान वड्या खुसखुशीत आणि कडक बनतात. पाहू शकताय अशा प्रकारे कुरकुरीत हा झालेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम बारीक करून घ्यायची आणि आता आपण त्याच्यामध्ये भाजून घेतलेले तीळ घालायचे आहेत. तीळ घातल्यानंतर छान सर्व मिक्स करून घ्यायचं. आपण पूर्ण सर्व तीळ घातलेले आहेत. जे एक वाटी तीळ घेतले होते ते पूर्ण तीळ घालायचे आणि छान प्रकारे हे सर्व अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. पाहू शकताय अशा प्रकारे छान सर्व तीळ गुळामध्ये छान प्रकारे मिक्स झालेले आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि हे मिश्रण आपण एका तुम्ही पोळपाटावरती किंवा एका प्ल तूप लावलेला कुठल्याही प्लेटमध्ये घालू शकताय. मी इथं पोळपाटाला तूप लावून घेतलेलं आहे, त्याच्यावरती हे सर्व मिश्रण घालणार आहे. पोळपाटाला थोडंसं नेहमी तूप लावून घ्या, नाहीतर ते मिश्रण चिटकू शकतं किंवा तुम्ही स्टीलच्या प्लेटमध्ये टाकत असेल तर त्यालाही थोडंसं एक दोन चमचे तूप लावून सर्व मिश्रण छान प्रकारे असं स्प्रेड करून घ्यायचं. तुम्हाला वड्या कशा पातळ हवेत त्यानुसार हे मिश्रण तुम्ही छान प्रकारे स्प्रेड करून घ्या. गरम असतानाच हे पटकन करायचं, थंड झालं तर पुन्हा आपल्याला करता येत नाही. अशा प्रकारे छान तुम्ही हे तुम्हाला जितकं पातळ हवं तितकं तुम्ही हलक्या हाताने लाटण्याला पण थोडंसं तूप लावत अशा प्रकारे स्प्रेड करून घ्या. पाहू शकताय मी अशा प्रकारे हे छान स्प्रेड केलेलं आहे. लाटण्याला तूप लावायचं म्हणजे चिटकत नाही. थोडीशी वडी सेट झाल्यानंतर लगेच आपण ही गरमच असताना थोडीशी कट करून घेणार आहे. म्हणजे एकदा ते घट्ट झालं तर आपल्याला ह्या वड्या नीट पाळता येत नाही, म्हणून अशा प्रकारे तुम्ही छान चाकूच्या साहाय्याने सर्व वड्या अशा प्रकारे कट करून घ्या. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकताय. आता हे आपण दहा ते पंधरा मिनटं थंड होण्यासाठी वाट बघायची. दहा ते पंधरा मिनटात हे मिश्रण आपलं छान थंड होतं आणि साईडनी वड्या छान प्रकारे निघायला सुरू होतात. अशा प्रकारे आपण आता त्या चमच्याच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने सर्व वड्या काढून घ्यायच्या.
एकदम छान प्रकारे अशा सर्व वड्या ह्या निघतात आणि एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत अशा ह्या वड्या होतात आणि अगदी ह्या वड्या महिनाभर छान प्रकारे ह्या टिकतात. मी इथं छान पातळ अशा वड्या बनवलेल्या आहेत. जितक्या ह्या वड्या पातळ असतील तितक्या त्या खायला पण छान मजा येते. पाहू शकता अशा प्रकारे सर्व वड्या पटापट निघतात आणि अशा प्रकारे तुम्ही सर्व वड्या काढून घ्या. मी अशा प्रकारे सर्व ह्या वड्या काढून घेतलेल्या आहेत. पाहू शकता किती सुंदर झालेल्या आहेत. टेस्टला पण एकदम छान होतात. ह्या संक्रांतीमध्ये अशा प्रकारे झटपट अशा ह्या बनणाऱ्या वड्या नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती मला कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you.